नमस्कार, मी समीर मुजावर, सेफेल कंपनीतून मी इथं आलो आहे. तिरवडे, कडगाव, भुदरगड या ठिकाणी मी इथं आलो आहे. आपण काही एक महिन्यापूर्वी आपण आपलं हे प्रोडक्ट त्यांना दिले होते, बेरीसेफ, प्रोसेफ आणि किडोसेफ हे प्रोडक्ट दिले होते. तर त्याचे काय अनुभव आले हे त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. त्यांना बोलता येत नव्हतं, चक्कर येत होती, 4 ते 5 वर्ष त्यांना बरेच प्रॉब्लेम होते, स्मरणशक्ती कमी होती. तर हे प्रोडक्ट दिल्यानंतर त्यांचा काय अनुभव आला आहे हे आपण थोडंसं त्यांच्या शब्दामध्ये आपण जाणून घ्यायचं आहे. त्यांना आपण विनंती करूया की त्यांनी आपला अनुभव सांगावा. सर, तुमचं नाव सर?
हिंदूराव लक्ष्मण पाटील.
हां, गाव कुठलं?
तिरवडे.
तिरवडे. अच्छा, तुम्ही हे प्रोडक्ट घेण्याच्या अगोदर तुम्हाला कोणकोणते प्रॉब्लेम होते?
प्रोडक्ट घेण्याच्या आधी मला बरंचसं प्रॉब्लेम होते आणि ते हे प्रोडक्ट घेतल्यामुळं मी आता जरा बरा झालो आहे. म्हणजे चालतो फिरतो, हिंडून येतो, जरा बरा झालो. आणि त्याच्यावर हे प्रोडक्ट घेतल्यामुळं ते जरा बरं वाटलं मला. अशा पद्धतीनं हे झालं. आता जरा फिरायला हिंडायला फिरतो मी जरा. आणि हे घरातनं जायचं, बाहेर जायचं म्हणजे तर अशी अवस्था होती माझी, जायला येत नव्हतं, बोलायला येत नव्हतं. आणि मग ही अशी प्रोडक्ट घेतल्यामुळं मी चांगला झालो जरा.
स्मरणशक्तीचा काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
स्मरणशक्ती बरीचशी म्हणजे असं हे झालं,
बधीर.
बधीर डोकं झालं.
डोकं बधीर.
हां.
अच्छा, आता तुम्ही प्रोडक्ट घेतल्यापासून तुम्हाला रिझल्ट चांगला आलाय.
हे चांगला झाला.
कोणाच्या माध्यमातून घेतलं?
नारायण गोजारे यांच्या.
अच्छा, सरांच्या माध्यमातून घेतलं काय?
हां.
अच्छा, तुम्ही घेतलं तर तुम्ही समाधानी आहात?
हां सर.
पूर्ण समाधानी आहात.
हो.
ओके, ठीक आहे. सरांचा चांगला रिझल्ट आहे तर सरांचा पण आपण धन्यवाद मानूया, गोजारे सरांचा धन्यवाद मानूया आणि सेफेलचं सुद्धा धन्यवाद मानूया. आणि आपण इथे सर्वजण हे माहिती घेतली याबद्दल मी इथे थांबतो. जय हिंद, जय सेफेल.